हो, मी माझा जिल्हाध्यक्ष पदाचा मी आज राजीनामा दिलेला आहे. मी काँग्रेस पक्षाचा एक अत्यंत निष्ठावंत कार्यकर्ता आहे. काँग्रेस पक्ष सत्तेत असो या नसो, पक्षासाठी आक्रमक भूमिका मांडणं, पक्षासाठी रोज काम करणं हे आमचं कर्तव्य असताना, आम्ही त्या पदासाठी योग्य किंवा अयोग्य असताना आम्हाला मात्र ज्या पद्धतीने या ठिकाणी डावलण्यात आलेलं आहे ते अतिशय दुर्दैवी आहे. ते आमच्या मनाला वेदनादायी आहे. कारण आम्हाला उमेदवारी नाकारताना पैसा हा निकष आमच्यावर लादण्यात आलेला आहे. मुळात आम्ही काँग्रेसी आहोत. काँग्रेस हा चळवळीचा पक्ष आहे आणि चळवळ जर अशी पैशांनी दाबली जात असेल तर निश्चित ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि म्हणून आम्ही गेल्या महिन्याभरापासून उमेदवारी मागितलेली असतानापासून पक्ष नेतृत्वाने वारंवार भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांकडे सातत्याने पैशांच्या संदर्भातल्या चर्चा केल्या. आमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांकडे पैसा नसल्यामुळे आम्ही सामान्य आहोत, आम्हाला इतिहास नाही, आम्हाला भूगोल नाही, आम्ही गरिबीच्या घरी पोटात जन्माला आलो आणि म्हणून फक्त द्वेष भावनेनं आम्हाला या ठिकाणी थांबवण्यात आलेलं आहे. या गोष्टीमुळे मी व्यथित झालो आणि मी ज्या पक्षामध्ये हिरारीने भाग घेत होतो त्या पदाचा सर्वप्रथम मी राजीनामा दिलेला आहे. येत्या दोन दिवसात तीन दिवसात पक्ष नेतृत्वाने हा उमेदवार बदलला पाहिजे, स्थानिक उमेदवार द्या. श्याम सनेरचा द्वेष आपल्या मनामध्ये जर जळलेला असेल तर तुम्ही तुम्हाला जो पाहिजे असेल, जो तुमच्या बाजूने बोट उंच करेल असा उमेदवार द्या, तरी आमची ना हरकत राहणार नाही. फक्त मतदारसंघाला बाहेरचा उमेदवार नको, कारण जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्यावर प्रचंड नाराजी आहे. स्थानिक उमेदवार जर राहिला तर निश्चित त्यांचा प्रभाव हा पराभव हा अटळ.
भाऊ, आपण राजीनामा कोणाकडे दिलाय?
मी नानाभाऊ पटोले यांच्याकडे राजीनामा पाठवला.
आपण राजीनामा दिल्यानंतर पक्ष नेतृत्वाकडनं आपली काही मनधरणी करण्याचा प्रयत्न सुरू असेल, कोणी संपर्क केला असेल?
हा संपर्क होतो आहे, पण आता वेळ निघून गेली त्या संपर्काला, कारण मी माझ्या यातना माझ्या याचना खूप त्या नेतृत्वापुढे मांडण्याचा खूप प्रयत्न केला की सर्वच जागा काही निवडून येण्यासाठी राहत नाही, पण आमच्यासारख्या कार्यकर्त्याला जर हा मान मिळाला, हा बहुमान मिळाला तर निश्चित त्याचं सोनं करता आलं असतं. आणि नेतृत्वाने मात्र अतिशय आमच्यावर अन्यायाची भूमिका स्वीकारली. अन्यायापेक्षा आमच्या कार्यकर्तेपणाला, सामान्य घराण्यात जन्माला आलेल्या कार्यकर्त्याच्या भावनांशी ते खेळले, असं माझ्या मनाची भावना झाली.
भाऊ, शिंदखेडा तालुक्यातून आपल्या कार्यकर्त्यां समर्थकांकडून काही राजीनामे आल्याची चर्चा आहे.
बघा, नुसतं शिंदखेड्यापुरतं मर्यादित नाहीये.
धुळे आणि नाशिक जिल्ह्यातल्या सर्वच भागातल्या काँग्रेसच्या निष्ठावंतांनी राजीनामा द्यायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघा, अजून येत्या दोन दिवसामध्ये खूप राजीनामे येतील. आजच नाशिक जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षांनी पण तुषार शेवाळेंनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे. अनेक लोक राजीनामा देतील, कारण की ही निवडणूक एकतर्फी होण्याची शक्यता आहे आणि आम्ही काँग्रेसचे निष्ठावंत पाईक आहोत. आम्हाला भारतीय जनता पार्टीला या निवडणुकीत पराभूत करायचं आहे. आम्ही संविधानाचे पूजक आहोत. आमच्या मनामध्ये ही भावना आहे की नेतृत्वाने उमेदवार बदलावा आणि भारतीय जनता पार्टीच्या पराभवासाठी आम्ही सज्ज राहायला तयार आहोत. फक्त उमेदवार बदलला पाहिजे, ही आमची माफक अपेक्षा आहे नेतृत्वाकडे.
पक्ष नेतृत्वाने जर आपली मागणी किंवा आपल्या भावना समजून घेतल्या नाही तर आपली पुढची भूमिका काय असेल भाऊ?
पहा, मी वेळोवेळी ही भूमिका निश्चित विशद करणार आहे, कारण आता हा निर्णय माझ्या हातात राहिलेला नाही. लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभातल्या सगळ्या लोकांनी मला, जेव्हा मी उमेदवारी करण्यासाठी गेलो होतो, सर्वांनी मला पाठिंबा दर्शवला होता. या सर्वांशी मी चर्चा करून आमची येणाऱ्या काळातली जी भूमिका ठरणार आहे ती आता सर्व आणि व्यापक ठरणार आहे. म्हणून तो निर्णय आता माझा एकट्याचा असणार नाही. मतदारसंघातल्या बाहेरचा उमेदवार नको असलेल्या सर्व पक्षातल्या लोकांनी तो निर्णय घ्यायचा, त्या निर्णयाला मला बांधील राहावं लागेल.